रस्ते वाहतूक सुरक्षा विधेयकाच्या विरोधात सार्वजनिक वाहतूक संघटनांनी गुरुवारी एक दिवसीय संप पुकारल्यानं प्रवाशांची तारांबळ उडाली. मात्र परिवहन मंत्र्यांच्या आश्वासनानंतर एस टी बस गाड्या पूर्ववत काम करून संप मागे घेण्यात आला. रस्ते वाहतूक सुरक्षा विधेयकाच्या विरोधात सार्वजनिक वाहतूक संघटनांनी गुरुवार रोजी एक दिवसीय संप जाहीर केला होता. या संपामध्ये महाराष्ट्रासह अहमदनगरच्या एस टी महामंडळ कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतल्यानं प्रवाशांची गैरसोय झाली.
कर्मचाऱ्यांनी, राप कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने निषेध दिन म्हणून पाळलेला आहे. आजचा संप किंवा असं काही आमच्या मागण्या कोणत्याच नाही आहे. फक्त एस टी महामंडळाच्या बा बाबतीत केंद्राचं धोरण असं आहे की पूर्ण भारतभर एस टी म्हणजे प्रायव्हेटला थोडक्यात हे द्यायचं आहे, आमच्या बरोबरीला प्रायव्हेटला घ्यायचं आहे. आणि टप्पा वाहतुकीला सध्या बंद असताना टप्पा वाहतुकीला परवानगी देण्याचं जवळजवळ त्यांचं निश्चित झालेलं आहे. आणि टप्पा वाहतूक दिल्यानंतर एस टीला फार मारक ठरणार आहे. आणि ज्या भागामध्ये एस टी दुर्गम भागात जाते त्या भागात ते जाणार नाही, पण ज्या रूट पैसे देणारे रूट आहेत त्या रूटवर ते चालण्याची शक्यता आहे. त्याच्यामधून रूट हे विकण्याचे, त्यांच्या टेंडर पद्धतीने रूट द्यायचे अशी एक सिस्टम चाललेलं आहे की ज्या रूटवर समजा नगर पुणा आहे तर त्याचं टेंडर काढायचं आणि त्याला खाजगी आणि एस टीने सुद्धा त्यांच्या बरोबरीने टेंडर टाकायचं, तर जो जास्त क रक्कम देईल त्याला ते टेंडर द्यायचं असं घाटत असल्यामुळं एक एस टीचं भवितव्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्या हिशोबाने आम्ही निषेध दिन म्हणून आज पाळलेला आहे. मी आता मागे दोन महिन्यापूर्वी दिल्लीमध्ये जाऊन तिथं बी निषेध नोंदवला होता, पण त्यांचं जवळजवळ आज बहुमत त्यांचं असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टीवर त्यांचे जे धोरणं ठरलेले आहेत त्याच्यावर त्यांची म्हणजे एकदम दबावाची प्रक्रिया चालू आहे.
या संपाला आमचा पाठिंबा पूर्णपणे आहे, नाही असं नाही, त्यांनी काही स्वार्थपणाने केलेलं नाही आहे हे आम्ही मान्य करतो. पण इथं ज्या एस टी काही वीस टक्के ज्या चालू आहेत त्या वीस टक्क्यामधनं आमचं म्हणणं एवढंच आहे की बाबा वीस टक्क्यामध्ये जे दहा टक्के ते इथून औरंगाबादून इथून सोडा ना तुम्ही, जे तारकपूरहून बाहेरच्या बाहेर जात आहे ते तिथं मी इथं नाही मागवते, म्हणजे जुन्या स्टँडवरनं ते तारकपूरला न मागवता बाहेरच्या बाहेर सोडतायत. तेवढीच एक रिक्वेस्ट आहे, तुमच्या संपाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, कारण की एस टीचा फायदा शेवटी आमचा फायदा आहे, एस टीचं नुकसान आमचं नुकसान आहे, तर आम्ही पूर्ण पाठिंबा देतो. फक्त आमची एवढीच एक रिक्वेस्ट आहे की बाबा महिला म्हणू किंवा व- वयस्कर माणसं म्हणू त्यांची प्रवासाची काहीतरी व्यवस्था करावी, एवढी विनंती मी एस टीच्या कर्मचाऱ्यांना आणि मान्य सरकारला सुद्धा करतो.
दरम्यान रस्ते वाहतूक सुरक्षा विधेयकाच्या विरोधात एस टी महामंडळानं सहभाग नोंदवत वाहतूक बंद केली होती. गुरुवार सकाळपासूनच बस स्थानकावर बस नव्हती आणि तारकपूर बस आगारातून बसगाड्या बाहेर सोडण्यात बंदी करण्यात आली होती. मात्र एस टी कर्मचाऱ्यांच्या या बंदमुळे प्रवाशांना चांगलाच फटका बसलाय, कारण विद्यार्थ्यांना सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यानं अनेक कुटुंब विविध ठिकाणी फिरायला जात असतात. या एक दिवसीय संपामुळे प्रवाशांची चांगलीच तारांबळ उडाली.
दरम्यान बंदची बातमी संपूर्ण राज्यात पसरताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री यांच्या लेखी आश्वासनानंतर एस टी कर्मचाऱ्यांनी आपला संपाचा निर्णय मागे घेत व्यवस्था पूर्ववत केली.
उत्स्फूर्तपणे जे बंद कर्मचाऱ्यांनी जो पाळला होता तो आता आमच्या विभागीय सचिव आणि विभागीय अध्यक्ष यांच्या मेसेजनुसार वरती जी बैठक झाली सेंट्रल ऑफिसला, माननीय आदरणीय मुख्यमंत्री साहेब, माननीय परिवहन मंत्री साहेब यांनी असं कबूल केलं आहे की जे रोड सेफ्टी बिल आहे तर हे आपल्या महाराष्ट्रात कधी कदापि आम्ही लागू होऊ देणार नाही, असा आग्रह आम्ही आम्ही आमच्या नेत्याकडे करून आपला महाराष्ट्र हा महाराष्ट्राच्या मंडळाच्या गाड्या वगैरे ज्या आहेत ह्या सर्व आपण त्या ह्याच्या सेफ्टी बिलामधून वगळून टाकू असं आम्हाला पूर्णपणे आमच्या माननीय हनुमंतरावजी ताटे साहेब यांना आश्वासन दिल्यामुळं त्यांनी आम्हाला सर्व म्हणजे चालू करण्याचे आदेश या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आणि आम्ही आता प्रवाशाची गैरसोय न होता सर्व कर्मचारी कामावर चाललो आहोत आणि कामावर जात असताना कुठल्याही प्रकारची प्रवाशाची गैरसोय होणार नाही याची आम्ही दक्षता या ठिकाणी घेणार आहोत.
यावेळी संपूर्ण बस स्थानकावर प्रवाशांची एकच गर्दी झाली होती.